नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी batata sabudana papad बनवणार आहे आणि हे पापड एकदम मस्त असे खुसखुशीत होण्यासाठी व तळताना व्यवस्थित फुलण्यासाठी या व्हिडिओमध्ये मी sabudana व बटाट्याचं एकदम योग्य असं प्रमाण सांगितलेले आहे. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा जरी पापड बनवले तरीसुद्धा ते एकदम असे खुसखुशीतच होणार. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे साबुदाणा बटाटा पापड बनवण्यासाठी मी पाव किलो साबुदाणे घेतलेत. तर साबुदाणे भाजण्यासाठी इथे मी गॅसवरती एक पॅन तापत ठेवलाय. तर आता पॅनमध्ये मी साबुदाणे टाकून घेतलेत. तर ते सतत हलवत आपल्याला असे मीडियम गॅसवरती चांगले भाजून घ्यायचे. तर साबुदाणे गॅसवरती असे भाजूनच घ्यायचे, कारण ते आपण मिक्सरला वाटून त्याचं असं पीठ तयार करणार आहे. त्यामुळे भाजणं खूप असं जरुरी आहे. आपण तसेच वाटले तर त्याचं पीठ असं व्यवस्थित होणार नाही. तर इथे साबुदाणे व्यवस्थित भाजलेत की नाही ते कसं ओळखायचं, तर थोडेसे साबुदाणे असे खाऊन बघायचे, त्यांचा पटकन असा भुगा झाला तर समजायचं ते व्यवस्थित भाजलेत. आणि त्याचबरोबर साबुदाणे आपण जेव्हा भाजतो तर त्यांचा कलरसुद्धा हलकासा चेंज होतो आणि साबुदाणेसुद्धा थोडे हलकेसे असे फुलतात सुद्धा. तर इथे आता 4 ते 5 मिनिटांनंतर आपले साबुदाणे व्यवस्थित असे भाजून झालेत. तर साबुदाणे भाजून झाल्यानंतर ते आपल्याला आता एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचे. इथे मी एक ताट घेतले, त्यामध्ये आता हे साबुदाणे काढून घेते. आता हे ताटामध्ये काढलेले साबुदाणे आपल्याला पूर्णपणे असे थंड करून घ्यायचे, नंतरच मग मिक्सर करायचे. तर आपले साबुदाणे थंड होतात ते तोपर्यंत बटाटे पाहूया. तर इथे मी 1 किलो बटाटे कुकरमध्ये 4-5 शिट्ट्या घेऊन उकडून घेतलेत. तर आता हे उकडलेले बटाटे त्यांची अशी साल काढून घ्यायची. तर 1 किलो बटाटे असतील तर त्यासाठी पाव किलो साबुदाणे हे एकदम असं परफेक्ट प्रमाणे पापड बनवण्यासाठी, म्हणून मी इथे 1 किलो बटाटे घेतले. तर बटाटे हे हलकेसे गरमच आहेत, गरम असतानाच सर्व आपल्याला करायचे, खूप जास्त असे थंड नाही होऊन द्यायचे. तर इथे मी आता सर्व बटाट्यांची साल काढून घेतली आहे. तर हे बटाटे आपल्याला आता मॅश करून घ्यायचे. तर त्यासाठी इथे मी पुरणाची चाळण घेतली आहे आणि त्याखाली अशी मोठी वाटी घेतली आहे. तर हे मी पुरणाच्या चाळणीने सर्व बटाटे मॅश करून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, आता मी एक बटाटा घेतलाय, पण बटाटे खूप असे गरम आहेत, त्यामुळे आता मी ग्लास घेतले एक, त्यानेच असे व्यवस्थित मॅश करून घेते. त्यामुळे काय होतं, आपला हातसुद्धा भाजत नाही. फक्त इथे एवढंच लक्षात ठेवायचं की बटाटे खूप असे थंड होऊन नाही द्यायचे, नाहीतर मग ते चाळणीने व्यवस्थित मॅश होत नाही, असे चिकट होत जातात. म्हणून गरम गरमच बटाटे आपल्याला मॅश करायचे. तर अशा प्रकारे आता मी सर्वच बटाटे मॅश करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता, मी सर्वच बटाटे आता मॅश करून घेतलेत. पूर्ण बटाटे आपले मॅश करून झालेत. तर बटाटे मॅश करेपर्यंत इकडे साबुदाणा सुद्धा आपला पूर्ण थंड झालाय. तर हा साबुदाणा आहे तो आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी आता मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये आता सर्व साबुदाणा टाकून घेते आणि आता मिक्सरला मस्त असा बारीक वाटून घेते.
तर इथे तुम्ही बघू शकता मी मिक्सरला साबुदाणा असं फिरवून घेतलाय, मस्त एकदम बारीक असं त्याचं पीठ तयार करून घेतले. आता हा वाटलेला साबुदाणा आहे तो आता चाळून घ्यायचा आहे आपल्याला, त्यामुळे त्यामध्ये काही साबुदाण्याचे कण राहिले असतील तर ते निघून जातील, त्यासाठी असं चाळून घ्यायचं. तिकडे खिडकीतून भरपूर अशी हवा येत होती, त्यामुळे चाळताना असं साबुदाण्याचं पीठ उडत होतं इकडे तिकडे. आता बाकीचा राहिलेला साबुदाणा आहे तो पण मी चाळून घेते. आता हा मॅश केलेला बटाटा आहे तो घ्यायचा आणि त्यामध्ये आता हे आपण जे साबुदाण्याचं पीठ तयार करून घेतले ते घालायचं आहे. तर इथे आता मी हे सर्व साबुदाण्याचं पीठ आहे ते आपण मॅश केलेल्या बटाट्यामध्ये टाकून घेते. तर इथे आता साबुदाण्याचं पीठ आणि किसलेला बटाटा आहे तो मी उलटण्याने असं व्यवस्थित मिक्स करून घेतलाय. थोडं असं 1-2 मिनिट मिक्स केल्यानंतर आता त्यामध्ये बाकीचं साहित्य टाकायचं आहे. 1 चमचा मीठ घेतलंय मी, ते टाकते. त्याचबरोबर इथे मी 8-9 हिरव्या मिरच्या आहेत त्या मिक्सरला अशा जाडसर वाटून घेतल्या होत्या, त्या टाकते. तर इथे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला पाहिजे तर थोडं असं लाल मिरची पावडर टाकली तरीसुद्धा चालेल, पण हिरवी मिरची टाकल्यामुळे पापडांना कलर छान येतो, म्हणून मी इथे काही लाल वापरली नाही, हिरवीच टाकली आहे. आता हे टाकलेली मीठ मिरची आणि साबुदाण्याचं पीठ बटाटा एकदम मस्त असं मळून घ्यायचं, व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. तर हे मळायला थोडं असं हाताला चिकट लागतं, पण तसंच असं व्यवस्थित मळून घ्यायचं, एकजीव झालं पाहिजे म्हणजे मस्त अशी टेस्ट येते. तर इथे 3-4 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता हे मिश्रण कसं साबुदाण्याने पूर्ण असं ओलसरपणा खेचून घेतलाय आणि हे मिश्रण कसं असं थोडंसं सुक्कं झालंय, पण असं हाताच्या मुठीने व्यवस्थित दाबून दाबून असं मळून घ्यायचं. आणि ह्यावेळेस आपल्याला खूप असं वाटलं की खूप आता हे मिश्रण एकदमच सुक्कं झालंय, तर थोडंसं कोमट पाण्याने अजून पाणी लावून असं मळून घ्यायचं. तर इथे आपलं पापडांचं पीठ व्यवस्थित मी मळून घेतलंय. तर आता याची आपल्याला परत एकदा उकड घ्यायची आहे. उकड घ्यायचं कारण एवढंच की परत आपण अशी डबल उकड घेतली तर पापड एकदमच मस्त असे खुसखुशीत होतात, जसे आपले बटाट्याचे वेफर्स असतात तसेच एकदम ते तळल्यावरती फुलतात मस्त. तर उकड करण्यासाठी जे आपण मळलेलं पीठ आहे ते वाटीमध्ये व्यवस्थित असं थापून घ्यायचं. उकड करताना त्याला सर्व बाजूने अशी व्यवस्थित वाफ लागली पाहिजे, म्हणजे सर्वच पीठ हे आपलं व्यवस्थित असं उकडलं जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता कसं मी पीठ एकदम वाटीमध्ये एकसारखं असं करून घेतले. तर पिठाला वाफ देण्यासाठी इथे मी गॅसवरती एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये 1 ग्लास पाणी सुद्धा तापत ठेवले. तर त्यामध्ये आता ही पिठाची वाटी इथे ठेवून द्यायची. ती मी इथे कढईमध्ये स्टँड वगैरे काही ठेवलं नाही, कारण स्टँड ठेवलं तर खूप अशी वाटी वरती येत होती कढईच्या, त्यामुळे मी काही ठेवलं नाही तसं. आणि आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिट हे पीठ चांगलं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. 10 मिनिटानंतर इथे तुम्ही बघू शकता पिठाला किती मस्त अशी चकाकी आली आहे, मस्त वाफले आपलं हे पापडचं पीठ. ते आता काढून घेऊया. तर इथे मी आता पीठ काढून घेतले. तर पीठ हे खूप आपल्याला थंड होऊन नाही द्यायचे, गरम असतानाच ते व्यवस्थित असं परत मिक्स करून घ्यायचंय. तर उलटणीने आता व्यवस्थित मी पीठ मिक्स करून घेतलं. तर सुरुवातीला आपल्याला वाटतं हे पीठ खूप पातळ आहे, पण ते जसं जसं थंड होत जातं तसं तसं आटरतं असं घट्ट होत जातं. म्हणून गरम असतानाच आता याचे गोळे करून घ्यायचे. तर थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि नंतरच गोळे तयार करून घ्यायचे, कारण हे पीठ खूप असं चिकट असतं. आपण तेल हाताला लावलं नाही तर त्याचे गोळे व्यवस्थित करता येणार नाहीत. तर तुम्हाला किती मोठे पापड करायचे त्यानुसारच गोळे तयार करून घ्यायचे. तर इथं अशा प्रकारे मी इथे 5-6 गोळे करून घेतले. तर आता लगेचच पापड करून घेऊया. तर हे पापड आहे मी ते आता उन्हामध्येच बनवणार आहे. त्यासाठी इथे मी आता एक बेडशीट आणि त्यावरती पॉलिथिन टाकून घेतले. तर त्यासाठी इथे पापड यंत्र पण घेतले आणि 2 प्लास्टिकचे असे कागद सुद्धा घेतलेत. तर पापड बनवताना काय करायचं, जेव्हा आपण पहिला पापड बनवतो तेव्हाच फक्त असं कागदाला तेल लावून घ्यायचं. त्यावरती जे पिठाचा गोळा तयार केलाय मी तो सुद्धा एक ठेवून घेतलाय. दुसऱ्या कागदाला सुद्धा असं थोडंसं तेल लावून घेतले. तर आपलं पापड यंत्र आहे ते आता बंद करायचंय आणि एका हाताने असं प्रेस करायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता एक पापड आपला तयार झालाय. आणि आपल्याला वाटलं थोडा जाड आहे तर परत एकदा प्रेस करायचं, त्यामुळे अजून थोडा असा मोठा होतो पापड. आणि आपल्याला वाटलं जाड आहे तर बोटाने सुद्धा आपण हे थोडेसे पापड पातळ करू शकतो. पण एवढंच आहे का जेव्हा आपण पीठ मळतो तेव्हाच ते थोडं असं पातळच मळून घ्यायचं, त्यामुळे पापड असे पटपट पांगतात. ते इथे आपला एक पापड बनवून झालाय, तो आता टाकून घेऊया. तर कागदासहितच असं उचलून घ्यायचं आणि नंतर आपण जे पॉलिथिन टाकले त्यावरती टाकायचं आणि वरचा कागद आहे तो लगेच असा अलगद काढून घ्यायचा. तर बाकीचे पापडसुद्धा मी असेच पटपट बनवून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर इथं आम्ही पापड बनवत होतो तिथे हवासुद्धा अशी भरपूर होती, त्यामुळे ते पॉलिथिन सारखे असे इकडे तिकडे उडत होते. पण आम्ही असे व्यवस्थित हे करून बनवून घेतले पापड. तर इथे तुम्ही बघू शकता आता सर्वच पापड माझे बनवून झालेत, मस्त झालेत एकदम गोल गोल गरीत छान दिसतात. तर आता हे पापड आहे 2 ते 3 दिवस उन्हाला सुकवून घ्यायचे चांगले. हे पापड सुकल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता मी 2-3 दिवस बोलले होते, पण 2 दिवसातच हे पापड एकदम मस्त सुकले. जेव्हा सुकायला टाकले होते तर 2 तासानंतर मी पलटी करून घेतले आणि आणखी 2 दिवस आता हे उन्हामध्ये मी सुकवून घेतलेत, मस्त असे कडकडीत सुकलेत आणि बघा एकदम ट्रान्सपरंट झालेत, व्यवस्थित असे पातळ झालेत. कलर सुद्धा बघा किती छान आलाय पापडांना, एवढे ट्रान्सपरंट झालेत तर आपले असे बोटं सुद्धा दिसतात त्यामधून. तर हे पापड छान आपले सुकून तर झालेतच. यातील काही आता 4-5 पापड आहे ते आपण तळून घेऊया. पापड तळण्यासाठी इथे मी आता गॅसवरती कढईमध्ये तेल तापत ठेवले.
तेल पण आपलं चांगलं गरम झाले. तर त्यामध्ये आता एक पापड मी सोडून घेतलाय. तर पापड कढईमध्ये सोडला की झाऱ्याने थोडा असा दाबून घ्यायचा, त्यामुळे तो व्यवस्थित असा सर्व बाजूनी तळला जातो आणि व्यवस्थित असा फुलतो. तर इथे तुम्ही बघितलं ना, पापड कढईमध्ये टाकल्या टाकल्याच लगेच असा वरती फुलून आलाय, व्यवस्थित असा मस्त खुसखुशीत झालाय. तर बाकीचे पापडसुद्धा आता असेच तळून घेते. वाव, काय मस्त फुललाय पापड. तर इथे तुम्ही पाहू शकता 5-6 पापड मी तळून घेतलेत. तर मस्त असे खुसखुशीत झालेत. बनवले तेव्हा असे एवढे होते आणि तळल्यानंतर पहा एवढे असे खुललेत, जवळजवळ दुप्पट झालेत आपले पापड. तर इथे मी 4 ते 5 पापड मस्त असे तळून घेतलेत आणि इथे तुम्ही बघू शकता पापडांना आपल्या कलरसुद्धा किती छान आलाय आणि एकदम असे खुसखुशीत झालेत. एखादा पापड मी तुम्हाला तोडून दाखवते. तर इथे पहा थोडासा दाबला तर लगेच तुकडा होतोय. तर असे पापड नक्की करून बघा, एकदम वेफर सारखेच लागतात, खूप छान टेस्ट येते. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशा छान उपयोगी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.